हाय एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. करंजीचे सारण. तर आपण आज इथे बघणार आहोत करंजीचे सारण कसे बनवायचे. त्यासाठी मी इथे 1 वाटी किसलेले सुके खोबरे, 1 वाटी बारीक रवा, 1 वाटी पिठी साखर, 2 चमचे साजूक तूप, किसलेले काजू बदाम, 1 चमचा वेलची पूड आणि 1 चमचा खसखस घेतली आहे. या सर्व गोष्टी आपल्याला एक एक करून भाजून घ्यायच्या आहेत. आता आपण खोबरे भाजून घेणार आहोत. खोबरं आपल्याला हलकसंच भाजायचं आहे. आता आपलं खोबरं भाजून झालं आहे. तुम्ही खोबऱ्याचा कलर बघू शकता. नंतर आपल्याला किसलेले काजू बदाम देखील भाजून घ्यायचे आहेत. ते देखील आपण हलकेसेच भाजून घेणार आहोत. आपल्याला जास्त भाजायचे नाही आहेत. आता हे भाजून झाल्यानंतर आपण रवा भाजून घेणार आहोत. तर आपल्याला तूप घालून रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे 1.5 चमचा तूप घेतले आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये रवा ॲड करून मीडियम फ्लेमवर रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रव्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे. जास्त रवा लाल होऊ द्यायचा नाहीये. तुम्ही इथे बघू शकता रव्याचा रंग हलकासा चेंज झाला आहे. आता आपला रवा भाजून झाला आहे. त्यानंतर आपण थोडेसे तूप घालून खसखस देखील भाजून घेणार आहोत. आता आपल्या या सर्व गोष्टी भाजून झाल्या आहेत. हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण पूर्ण थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. ते पूर्ण थंड होऊ द्यायचे आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर आणि वेलची ॲड करायची आहे. जर आपण गरम असताना साखर ॲड केली तर त्याच्या गिठुळ्या बनू शकतात किंवा ती विरघळू शकते, त्यामुळे आपण ही नंतर ॲड करणार आहोत. वेलची देखील आपण नंतर ॲड करणार आहोत. आता आपले हे मिश्रण छान थंड झाले आहे. ते मी 25 ते 30 मिनिटांसाठी थंड करून घेतले आहे. त्यानंतर मी इथे वेलची पूड आणि साखर ॲड करणार आहे. आता साखर ही आपल्याला आपल्या आवडीनुसार ॲड करायची आहे, जास्त किंवा कमी गोड. व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही ते बघू शकता साखरेच्या गिठुळ्या बनलेल्या नाही आहेत. तर अशा प्रकारे आपले करंजीचे सारण रेडी आहे. नंतर हे सारण आपल्याला एका बंद हबेच्या डब्यात स्टोअर करून ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला हव्या असेल तेव्हा आपण करंज्या बनवू शकतो.